पाकिस्तानला गुप्तचर माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली हरियाणा आणि Punjab पोलिसांनी काही लोकांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये हरियाणातील Youtuber Jyoti Malhotra, Kaithal मधील पंचवीस वर्षीय Devender singh, Punjab मधील एक मुलगी आणि आणखीन एका मुलाचा यात समावेश आहे. यापैकी Jyoti मल्होत्राला सरकारी गोपनीय कायदा आणि भारतीय न्याय संहिता म्हणजेच B N S one fifty two अंतर्गत अटक करत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोन्ही राज्यांच्या पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या लोकांवर काही पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्याचा आणि ऑपरेशन सिंदूरशी संबंधित माहिती त्यांच्यासोबत शेअर केल्याचा आरोप आहे. Jyoti Malhotra ही एक ब्लॉगर आहे. तिनं तिच्या यूट्यूब चॅनलवर अनेक वेगवेगळ्या देशांमधील ट्रॅव्हलिंग शेअर केली आहे. यात पाकिस्तान भेटीबद्दलच्याही अनेक व्हिडिओंचाही समावेश आहे. ज्योतीच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून काही संशयास्पद माहिती सापडल्याचं पोलिसांनी सांगितलं. ती सतत एका पाकिस्तानी नागरिकाच्या संपर्कात होती. ज्योती दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा पाकिस्तानला गेली होती. हरियाणा पोलिसांच्या स्पेशल डिटेक्टिव्ह युनिटनं पाकिस्तानी गुप्तचर संस्था म्हणजेच इसिससाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली Kaithal मधून Devender singh नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. देवेंद्र सिंगवर भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरशी संबंधित माहितीसह गोपनीय लष्करी माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र सिंगला याआधी तेरा मे रोजी फेसबुकवर बेकायदेशीर शस्त्रांसंदर्भात पोस्ट केल्याबद्दल ताब्यात घेण्यात आलं होतं. Devender singh करतारपूर साहिबला भेट देण्याच्या बहाण्यानं पाकिस्तानला गेला होता. तिथे तो पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था इसिसच्या संपर्कात आला. भारतात परतल्यानंतर तो लष्कराशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानला पाठवत होता. पटियाला येथे शिक्षण घेत असलेल्या देवेंद्र सिंगनं आपल्या मोबाईलमध्ये आर्मी कंटोन्मेंट परिसरामध्ये काही फोटो काढली होती आणि ती इसिसच्या एजंटला पाठवली होती. पोलिसांनी देवेंद्रचा मोबाईल आणि इतर उपकरणे जप्त केलीत आणि त्यातील डेटा तपासला जातोय. पोलिसांनी देवेंद्रला न्यायालयात हजर केलं आणि त्याची अधिक चौकशी करण्यासाठी त्याला रिमांडवर घेतलंय. या अशा गुप्तहेरांची वेळीच नांगी ठेचली पाहिजे. तुम्हाला अशा लोकांबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.